नमस्कार, बिनजोड प्रेमींसाठी एक खुशखबर. येत्या 13 तारखेला बारामती येथे बिनजोडची शर्यत होत आहे आणि या बिनजोडसाठी मथुर बैलाकडून बॅनर पडले आहे. त्याचबरोबर भुंगा या बैलाकडून सुद्धा बॅनर पडलेले आहे. कुमार रणवीर राहुलभाई पाटील, आडिवली कल्याण यांचा मथुर साईट आहे उजवी. रक्कम आहे 22 गोंडे, 22 बादल्या आणि 22 बोकड. टीप लक्षात ठेवा, शर्यत दोन्ही बैल सांगून होणार आहे. तर मथुरला पाहूया या फाटीवर बिनजोडसाठी कोण जोड देत आहे का, ते 13 तारखेलाच आपणास पाहावयास मिळेल. त्यानंतर भुंगा बैलाविषयक जाणून घेऊया. स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कोहेसगाव, अंबरनाथ यांचा भुंगा साईट आहे. शर्यत ही दोन्ही साईटनी खेळायला पाहिजे ही अट्ट आहे. बक्षीस आहे 11 गोंडे, 11 बादल्या, 11 बोकड असे बक्षिसांचे स्वरूप आहे आणि फोनवर स्वतः मालकाने संपर्क साधावा असे त्यांचे म्हणणे आहे. तर यामध्ये भुंगाला कोण जोड देत आहे 13 तारखेच्या बिनजोडच्या मैदानावर आणि मथुरला कोण देत आहे हे पाहण्यासारखे आहे, कारण मथुर मोठ्या रकमेवर आहे, 22 गोंडे आहेत, तर भुंगा हा 11 गोंड्यांवर आहे. दोन्ही बैल हे वेगवेगळे धावणार आहेत आणि दोघांनाही जोड पाहिजे 13 तारखेसाठी. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.